ठाण्यातील अतिशय वर्दळीचे ठिकाण असलेल्या तीनहात नाका परिसरात वाहतूक सुरक्षेसाठी तसंच दृष्टीहीनांसाठी ग्रीन सिग्नल बसवण्याचा निर्णय ठाणे महापालिकेच्या वतीनं घेण्यात आलाय. प्रायोगिक तत्वावर सुरुवातीला तीनहात नाका या ठिकाणी एकूण सात रस्ते एकत्रित मिळत असल्यानं या ठिकाणी वाहतुकीची प्रचंड वर्दळ असते. त्यामुळे या ठिकाणाचा प्रत्यक्ष अभ्यास आणि सर्वेक्षण करून या ठिकाणी ही यंत्रणा बसवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यानंतर टप्प्याटप्प्यानं ठाण्यातील महत्त्वाच्या आणि वर्दळीच्या ठिकाणी ही यंत्रणा बसवण्यात येणार असल्याचं पालिका प्रशासनाच्या वतीनं स्पष्ट करण्यात आले. ठाणे शहरामध्ये पंधरा जानेवारीपासून वाहतूक सुरक्षा अभियान राबवण्यात येत असून हे अभियान पुढील एक महिना कालावधीपर्यंत सुरू राहणार आहे. ही यंत्रणा बसवण्यासाठी चौदा लाख ब्याऐंशी हजारांचा खर्च अपेक्षित धरण्यात आला आहे. हा रस्ते नूतनीकरण या शीर्षकाअंतर्गत करण्याचं प्रस्तावितही करण्यात आलंय. त्यामुळे ही ग्रीन सिग्नल यंत्रणा बसवल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांसोबतच जे दृष्टीहीन आहेत त्यांना देखील मोठा दिलासा मिळणार आहे. मोहीम वाहतूक विभागामार्फत राबवण्यात येत असून या अभियानाचा एक भाग म्हणून रस्त्यांवरील चौकांच्या ठिकाणी पादचाऱ्यांना सुरक्षितपणे रस्ता ओलांडता यावा याकरिता ग्रीन सिग्नल व्यवस्था तयार करणं, विशेष करून दृष्टीहीन आणि दिव्यांग लोकांना सिग्नलवर रस्ता ओलांडणं सुलभ, सुरक्षित व्हावं याबाबत सुरक्षा अभियानाअंतर्गत वाहतूक विभागाचे पोलीस उपायुक्त विनयकुमार राठोड यांनी ही संकल्पना मांडली आहे. या अनुषंगानं याबाबत शहर वाहतूक शाखा तसंच ठाणे महानगरपालिका मिळून एकत्रितपणे ही यंत्रणा बसवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ठाण्यातील वाढती गुन्हेगारी ताबडतोब रोखा, पुण्याप्रमाणे ठाण्यातही मोकाट असलेल्या गुंडांची परेड घ्या, उद्या काही झालं ते जबाबदारी आपली असेल असा सूचक इशारा ठाकरे गटाचे खासदार राजन विचारे यांनी ठाणे शहर पोलीस सहआयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांची भेट घेऊन दिला आहे. तसंच पोलीस ठाण्यात झालेला गोळीबार आणि ठाण्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंगल्याशेजारी शाळकरी मुलावर हल्ला झाल्याच्या घटनेचीही आठवण यावेळी खासदार राजन विचारे यांनी करून दिली आहे. वाढत्या गुन्हेगारीला रोखण्यासाठी कडक पावलं उचलण्याकरिता काल ठाकरे गटाच्या शिष्टमंडळानं खासदार राजन विचारे यांच्यासह पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांची भेट घेऊन निवेदन दिलं होतं. मात्र ते नसल्यानं सहपोलीस आयुक्त चव्हाण यांची त्यांनी भेट घेत त्यांच्याकडे ही मागणी केली आहे. यावेळी दिलेल्या निवेदनात सध्या ठाणे शहरात गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. घटनाबाह्य सरकारकडून वाढत्या गुन्हेगारीला चालना मिळते की काय असं आता वाटायला लागलंय. जेव्हापासून हे सरकार सत्तेत आलंय ठाणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. हे सरकार सत्तेत आल्यापासून सूडबुद्धीनं कारवाई करणं, कार्यकर्त्यांवर खोट्या केसेस दाखल करून गंभीर गुन्हे दाखल करणं, शाखा बळकावणं, पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना धमक्या देणं आदी प्रकारही वाढले आहेत. विशेष करून मुख्यमंत्र्यांचा जिल्हा असलेल्या ठाणे शहरात या गोष्टी राजरोसपणे सुरू असल्याचंही या पत्रात नमूद करण्यात आले.
आज आम्ही अ, पोलीस कमिशनर यांना भेटायला आलो होतो, परंतु ते आज भेटू शकले नाहीत, म्हणून आज निवेदन आम्ही अ, त्या ठिकाणी अ, जे नवीन आता ॲडिशनल कमिशनर ज्ञानेश्वर चव्हाण हे इथे आलेले आहेत, त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की आज सबंध ठाणे शहरातली जी काय वाढती गुंडगिरी आणि आज जे काय आज दहशत या गुंडांनी माजव माजवलेली आहे, तर त्या संदर्भामध्ये त्या या ठिकाणी आपण ॲक्शन घ्यावी. जी परिस्थिती आज महाराष्ट्राची झालेली आहे, आज तुम्ही बघितलं असेल ठाण्यासारख्या ठिकाणीसुद्धा त्या ठिकाणी शाळकरी मुलावरती मुख्यमंत्र्याच्या घराशेजारी त्या ठिकाणी हल्ला झाला होता. आज तुम्ही बघितलं असेल गणपत गायकवाड पोलीस स्टेशनमध्ये त्या ठिकाणी गोळीबार झाला. आज तुम्ही बघितलं असेल प्रत्येक ठिकाणी काही ना काहीतरी चालू आहेत. आमचे घोसाळकर सन्माननीय नगरसेवक त्या ठिकाणी त्यांच्यावरती सुद्धा गोळीबार झाला. अशा पद्धतीने आज जर पोलिसांचं च्या समोरच हे दिवसाढवळा होत असेल तर मला वाटतं ही चांगली बाब नव्हे. आणि म्हणून या ठिकाणी या गुंडांचा बंदोबस्त करण्यासाठी या ठिकाणी आपली कडक पावलं उचलावी यासाठी त्यांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की उद्या काही झाले ती जबाबदारी आपली असेल, या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना पत्र दिलेलं आहे. आणि आपलं शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आज जिल्हा शाखा या ठिकाणी आज ते आम्ही निवेदन दिलेलं आहे.
राज्यभरात माघी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसून येतोय. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळं पारंपरिक वाद्यांच्या माध्यमातून आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन करताना पाहायला मिळाले. गणेश चतुर्थीप्रमाणेच माघी गणेशोत्सवाला देखील मोठा उत्साह तरुणाईमध्ये वाढताना दिसून येतोय. ठाण्यातील लुईसवाडी येथील रंगीला मित्र मंडळाच्या वतीनं माघी गणेशोत्सव साजरा करण्यात येत असून मंडळातील सर्व सदस्यांच्या वतीनं आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन हे पारंपरिक वाद्यांच्या माध्यमातून करण्यात आलं. धर्मवीर आनंद दिघे यांनी सांगितल्याप्रमाणे उत्सव एकत्रित साजरा करण्याची परंपरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे घेऊन जाताना दिसत आहेत. रंगीला मित्र मंडळाचं हे पाचवं वर्ष असून या मंडळामार्फत सर्व धर्मातील लोक एकत्र येत धार्मिक विधी करत गणेशोत्सव साजरा करतात. त्याचप्रमाणे विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि समाजोपयोगी शिबिराच्या माध्यमातून गणेशोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो, अशी प्रतिक्रिया माजी महापौर स्थानिक माजी नगरसेवक अशोक वैती यांनी दिली आहे.
सर, गणेश चतुर्थीप्रमाणे माघी गणेशोत्सव देखील महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी आयोजित केला जातो. याही वर्षी रंगीला मित्र मंडळामार्फत हा गणेशोत्सव साजरा करण्यात येतोय. आज आगमन मिरवणूक आहे, काय सांगाल?
रंगीला मित्र मंडळतर्फे यावर्षी देखील गणेश उत्सव, माघी गणेशोत्सव साजरा केला जातोय. गेल्या पाच वर्षापासून हा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवामध्ये सर्व धार्मिक विधी असतात आणि सांस्कृतिक कार्यक्रम अशा प्रकारचा एक चांगला मंडळाच्या वतीने कार्यक्रम दिला जातो. विभागातले सर्व समाजातील लोक एकत्र येऊन हा उत्सवाचं दर्शन असेल, उत्सव साजरा करण्यासंदर्भात असेल, एकत्र येतात. जो धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेली परंपरा आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी देखील कायमस्वरूपी ती पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आणि यशस्वीपणे पुढे गेलेली आहे. आपण पाहिलं असेल की कोरोना काळामध्ये मध्ये देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी काय आदेश काढले होते, जे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, जे धार्मिक कार्यक्रम आहेत ते सर्वांचं पालन करून आपण हा उत्सव साजरा करावा असे प्रकारचे आदेश दिले होते. वाद्य देखील असेल, जे वाद्य लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही हे लक्षात घेऊन वाद्य वाजवावे. मग ते कुठलंही असो, आपलं धार्मिक ढोल ताशे आहे किंवा मग भजन मंडळीचं असेल, मृदुंग टाळ वगैरे, किंवा मग ब्रास बँड असेल, बँजो असेल, असे अनेक वाद्य एकनाथ शिंदे साहेबांनी नियमानुसार करा आणि लोकांना कुठलाही त्रास होणार नाही अशा प्रकारच्या सूचना दिल्या होत्या. आणि त्या सूचनेप्रमाणे या विभागात देखील शिंदे साहेबांचं फार लक्ष असतं. छोटे छोटे कार्यक्रम असो, धार्मिक असो किंवा कोणताही असो, त्याच्यामध्ये त्यांचा सहभाग नेहमी असतो. कधी आता थोडासा त्यांना बिझी असतात, पण नक्की विचारपूस माझ्याकडे असेल किंवा इतरांकडे असेल ती केली जाते. सुद्धा देखील आहेत किंवा मंडळाचे सर्व सदस्य आहेत यांच्या आपण पाहिलं असेल की एक चांगला उत्सव मगाशी सांगितलं साजरा होत असतो. त्यांना सर्व मंडळाला शुभेच्छा देतो आणि चांगल्या प्रकारे हा उत्सव साजरा करतो अशा प्रकारच्या अपेक्षा व्यक्त करतो. आणि गणराया चरणी सर्व विभागातील नागरिकांना एक चांगलं उदंड आयुष्य आणि चांगले निरोगी आयुष्य देवो अशा प्रकारच्या शुभेच्छा.
ठाणे शहर वाहतूक विभाग सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अनेकदा विविध सामाजिक उपक्रम वाहन चालकांना अनुसरून राबवत आहे. अशातच ठाणे वाहतूक विभागानं आता पुन्हा एकदा एक अभिनव उपक्रम राबवलाय. ठाणे वाहतूक विभागाच्या वतीनं वाहन चालवताना सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून ठाण्यातील नौपाडा परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना हेल्मेटचं वाटप करण्यात आलं.
आपल्याकडे सुदैवाने नव्याण्णव टक्के लोक समोर बसणारे जे हेल्मेट घालतात, परंतु मागचा व्यक्ती अजूनही हेल्मेट घालत नाही. ही अतिशय दुर्दैवी बा बाब आहे आणि त्या अनुषंगाने लहान मुलांच्या साठी तर हे अतिशय मला वाटतं दुर्भाग्यवश गोष्ट आहे की लहान मुलं आपल्याला हेल्मेट घालताना दिसतच नाही. त्यामुळे I C I C I मंडळ, I C I C I लोंबार्डच्या मदतीने आम्ही हे हेल्मेटचं वाटप लहान मुलांकरता विशेष करता आम्ही विशेष करून आम्ही केलेलं आहे. त्यामुळे अतिशय स्तुत्य उपक्रम आहे आणि त्यांचा पुन्हा मनपूर्वक आभार.
साधारण किती लोकांना आपण आता हेल्मेट वाटप केलेलं आहे?
आतापर्यंत आम्ही साधारण नौपाड्याच्या युनिटच्या माध्यमाने जवळपास पाचशे पाचशे हेल्मेट वाटप केलेलं आहे.
सर, समोर.
त्याचबरोबर इतर युनिट्समध्ये सुद्धा ही प्रक्रिया अजून चालू आहे.
सर, पाठीमागे बसणाऱ्या माणसांमुळे आता सक्ती करणार आहे का हेल्मेट लावण्याची?
हा,
पाठीमागच्या माणसांना आता सक्ती करणार आहे का तुम्ही?
तशी तर सक्ती आहे, परंतु त्याचा सक्ती दोघांना आहे, परंतु त्याचा जोपर्यंत आपण पाठपुरावा करून लोकांमध्ये जास्त जनजागृती करणार नाही तोपर्यंत हे होणं शक्य नाही आणि आम्ही त्याचा ऑलरेडी चालू केलेलं आहे.
ठाणे महापालिका क्षेत्रात प्रभाग समितीनिहाय तात्पुरते बॅनर आणि पोस्टर लावण्याचं धोरण निश्चित करण्यात आलंय. त्यानुसार तात्पुरते बॅनर आणि पोस्टर लावण्यासाठी एकूण दोनशे चार जागा ठरवण्यात आल्या आहेत. महापालिकेची ऑनलाईन परवानगी घेऊन त्यानुसार भाडे भरल्यावर या जागांवर तीन दिवसांपर्यंत पोस्टर आणि बॅनर लावण्याची परवानगी मिळणार आहे. नगरविकास विभागाच्या शासन निर्णय क्रमांकानुसार महापालिका क्षेत्रात होर्डिंग्ज, फ्लेक्स, बॅनर्स, पोस्टर्स लावण्यासाठी जागा निश्चित करण्याचे निर्देश राज्य सरकारनं दिले होते. त्यानुसार महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी दिलेल्या निर्देशानुसार ठाणे महानगरपालिकेनं होर्डिंग्ज, फ्लेक्स, बॅनर्स, पोस्टर्स आदी प्रकारच्या तात्पुरत्या जाहिराती लावण्यासाठी जागा निश्चित केल्या आहेत. त्यासाठी पोर्टल तयार केलंय आणि या प्रकारच्या जाहिरातींवर लावण्यासाठी क्यू आर कोड उपलब्ध होतील अशी व्यवस्था केली असल्याची माहिती उपायुक्त महेश सागर यांनी दिली आहे. ही एक खिडकी योजना असून परवानगी घेण्यासाठी महापालिकेच्या कोणत्याही कार्यालयात जाण्याची आवश्यकता नाही. ऑनलाईन पद्धतीनंच ही परवानगी दिली जाणार आहे, असंही महेश सागर यांनी स्पष्ट केलंय. अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण विभाग, जाहिरात विभाग आणि सर्व प्रभाग समितींचे सहाय्यक आयुक्त यांनी प्रभाग समितीनिहाय तात्पुरते फलक लावण्यासाठी जागा निश्चित केल्यात. यामध्ये माजिवडा मानपाडा बावन्न, लोकमान्य सावरकर नगर एकोणीस, वर्तक नगर सहा, कळवा पाच, वागळे एकोणीस, मुंब्रा पाच, उथळसर पंधरा, दिवा चाळीस, नौपाडा बावीस आणि कोपरी एकवीस अशा एकूण दोनशे चार जागा निश्चित करण्यात आल्या आहेत. तात्पुरत्या जाहिरातींसाठी आठ बाय सहा, आठ बाय तीन आणि सहा बाय तीन असे प्र तीन प्रकार निर्धारित करण्यात आले असून त्यांच्यासाठी प्रतिदिन प्रति चौरस फूट शंभर रुपये याप्रमाणे भाडे आकारले जाणार आहे. या जाहिरातींसाठी परवानगी घेण्यासाठी T M C dot advertisements permission dot in slash या वेब पोर्टलवर अर्ज करता येईल. यामध्ये आवश्यक त्या जागा, फलकांचा आकार, माहिती भरल्यानंतर किती भाडे भरावे लागेल याची माहिती येईल. त्यानुसार ऑनलाईन भाडे भरल्यावर क्यू आर कोड तयार होईल. हा क्यू आर कोड तात्पुरत्या जाहिरातींवर लावणं बंधनकारक असल्याचं उपायुक्त महेश सागर यांनी सांगितलं.
ठाणे महापालिका क्षेत्रात अनधिकृत पोस्टर्स आणि बॅनर्स यांना आळा घालण्यासाठी ही परवानगीची प्रणाली विकसित करण्यात आली आहे. त्याचा जास्तीत जास्त वापर करावा असं आवाहन उपायुक्त महेश सागर यांनी केलं आहे.